नमस्कार. आता सगळ्यांनाच माहिती आहे, विधानसभेचे इलेक्शनच्या रणधुमाळी आता अंतिम टप्प्यात आलेली आहे व आता प्रचाराचा रान सगळीकडे उठलेला तुम्ही आम्ही बघतोय. आम्ही मी नितीन ठसाळे, राष्ट्रवादी अजित पवार गट अ, चा तालुकाध्यक्ष म्हणून आज आपल्यासमोर आलेलो आहे आणि सन्माननीय आपले आमदार शेखरजी निकम सर यांच्या प्रचाराच्या रणधुमाळीमध्ये आम्ही सगळे आहोत. आपल्याला सगळ्यांना माहिती आहे, आताच्या इलेक्शनमध्ये शेखर सरांचा प्रचार करताना राष्ट्रवादीला निव्वळ विकासावरच आम्ही बोलताना आम्ही सगळीकडे आढळतो, कारण सरांनी जो काय या पाच वर्षामध्ये महाराष्ट्राच्या शासनाच्या तिजोरीतून चोवीसशे कोटीचा भरघोस निधी आपल्या मतदारसंघासाठी आणून मतदारसंघाच्या सर्वांगीण विकासासाठी शंभर टक्के प्रयत्न केलेले आहेत. त्या प्रयत्नाला नक्कीच यश मिळणार आहे. आम्ही ज्या ज्या ठिकाणी जातोय, ज्या ज्या ठिकाणी लोकांशी चर्चा करतोय, बुद्धिजीवी असतील, श्रमजीवी असतील किंवा आणि अ, वेगवेगळ्या समाजाची लोक असतील, सगळे लोक सरांना भरभरून प्रेम देताना आम्हाला दिसत आहेत. आणि नक्कीच मला खात्री आहे की आता ह्या इलेक्शनमध्ये हे त्यांचं प्रेम मतपेटीतून दिसेल. त्याचं कारण पण तसं आहे, प्रामुख्यानं सका सरांनी जी काय त्यांच्या कल्पकतेतून, दूरदृष्टीतून जी काय कामं केलेली आहेत, त्या कामांमध्ये प्रामुख्यानं उल्लेख करावा असं चिपळूण शहराची ग्रॅव्हिटी योजना असेल की जी गेली दोन हजार चार पासून सगळे आपण ऐकत होतो, ती ग्रॅव्हिटी योजना अस्तित्व म्हणजे पूर्णत्वास येण्यासाठी म्हणून सरांनी प्रयत्न केला आणि त्या प्रयत्नामध्ये चिपळूण नगरपालिकेचे सीओ असतील, बाकी सगळे प्रशासकीय अधिकारी असतील, शहरातील सुज्ञ नागरिक असतील, कार्यकर्ते असतील, या सगळ्यांच्या मदतीने आज एकशे पंचावन्न कोटीच्या पाणी योजनेचा टेंडर झालेला तुम्ही आम्ही सगळ्यांना बघतोय. त्याचबरोबर कोकणातला पहिला जो प्रयोग आहे की जो गॅबियन बंधारे, गॅबियन बंधाऱ्याचा प्रयोग आज दसपटी इथून जवळच असलेल्या दसपटीमध्ये रस्त्याला आपण बघू शकता की अत्यंत सुंदर असे गॅबियन बंधारे, कमी खर्चामध्ये जास्त सुरक्षित असलेले हे गॅबियन बंधाऱ्याचा प्रयोग आज आपल्या इथे केलेला आहे आणि या प्रायोगिक तत्वावर केलेला प्रयोग आज यशस्वी झाला आहे. आणि यापुढे सुद्धा दरड प्रवण क्षेत्रामध्ये अधिकच्या पद्धतीने हे बंधारे बांधून तिथल्या नागरिकांना दिलासा देण्याचं काम शेखर सरांच्या माध्यमातून, युती शासनाच्या माध्यमातून नक्कीच होईल. आणि हे सगळं करताना युती सरकारचं पाठबळ पण तेवढंच मोठ्या प्रमाणात आहे. देवेंद्र फडणवीस साहेबांचे पण आभार मानले पाहिजे. दोन हजार एकवीसच्या महापुरामध्ये जो काय नलावडे बंधारा वाहून गेला होता, त्या बंधाऱ्याच्या मंजुरीचं नुसतं न होता त्याचंही टेंडर होऊन त्याची वर्क ऑर्डर झालेली आहे. देवेंद्र फडणवीस साहेबांच्या माध्यमातून आपल्याला ते प्रयत्न झाले आणि त्यातून ते काम पण आपलं का- आता चालू होईल. हे अशी एक ना एक भरपूर कामं सरांच्या माध्यमातून झालेली तुम्ही आम्ही बघतो. चिपळूण सराच्या बाबतीत, पुराच्या बाबतीत बोललात तर आज बचाव समितीने जो काय आंदोलन केलं त्या आंदोलनाला सर सरकारमध्ये असताना देखील सरांनी त्या आंदोलनाला पाठिंबा देऊन त्यांच्या मागणीचा आदर करून माझा मतदारसंघातील माझं चिपळूणमधला नागरिक असेल, व्यापारी असेल, खेरडीमधली लोक असतील, त्या सगळ्यांना पुरातून बाहेर काढण्यासाठी गाळ काढण्याचा जो मोठा ऐतिहासिक निर्णय बचाव समितीच्या आंदोलनाच्या माध्यमातून झाला त्याला पाठिंबा देऊन अजितदादांच्या माध्यमातून, तत्कालीन अर्थमंत्री अजितदादा त्यांच्या माध्यमातून सरांनी पहिल्यांदा दहा कोटीचा निधी प्राप्त करून घेतला, नंतरचा पाच कोटीचा घेतला. त्यामुळे आतापर्यंत जो काही गाळ काढण्याचा प्रयोग आपण बघतोय तो प्रयोग कुठेतरी यशस्वी होताना दिसतो. आणि ते करताना बचाव समितीचे प्रयत्न असतील, सरांनी केलेला शासन स्तरावरचा पाठपुरावा असेल, तो अजितदादांनी दिलेली त्यांना साथ असेल, ह्या माध्यमामुळेच आज ह्या तीन वर्षामध्ये कोकणामध्ये धोधो पाऊस पडून सुद्धा चिपळूणची बाजारपेठ पाण्याखाली गेलेली तुम्ही आम्ही बघितलेली नाही. आणि हे सगळं अनुभवताना पाणी भरल्यावर जे काही धाकधूक असते किंवा पाणी भरताना घरातल्या नुकसानी संदर्भात जी काही आम्हाला चिंता असते त्या चिंतेपासून मुक्तता मिळवण्याकडे आम्ही चाललेलो आहोत. अत्यंत महत्वाकांक्षी असा पूर संरक्षण म्हणजे पुरापासून संरक्षण मिळण्यासाठीचा जो आज प्रोजेक्ट प्रोजेक्ट रिपोर्ट तयार झाला तो जवळपास बावीसशे कोटीचा प्रोजेक्ट रिपोर्ट आचारसंहितेच्या गडबडीमुळे थोडासा लोकांसमोर आणता आला नाही, पण त्याची आम्ही आपले बचाव समितीचे पदाधिकारी असतील किंवा चिपळूणमधले सुज्ञ नागरिक असतील त्यांच्यासमोर इरिगेशन डिपार्टमेंटच्या सुर्वे साहेबांनी त्यांची ब्लूप्रिंट असं आम्हाला सगळ्यांना दाखवली आणि त्याचं जे नियोजन आहे त्या नियोजनामध्ये बावीसशे कोटीचा जो आराखडा झालाय तो जर सरांना परत आता संधी लोकांनी दिल्यानंतर अस्तित्वात आणण्यासाठी जो प्रयत्न केला तर चिपळूण शहर हे पूरमुक्त होण्यासाठी नक्कीच आपल्याला मार्ग मोकळा होईल असं मला वाटतं. याची एक ना भरपूर कामं सरांच्या माध्यमातून आज झालेली सगळ्यांसमोर आहेत. आणि मला माहिती आहे सरांनी जे विकास कामं चिपळूण शहराच्या बाबतीत सुद्धा असेल, क्रीडांगण असतील, त्यानंतर उद्यानं असतील, ह्या सगळ्यांसाठी जो काही निधी उपलब्ध करून दिलाय त्यातूनच शहराची जी काही भूक आहे ती भूक ओळखण्याचं काम सरांनी केलेलं आहे. चिपळूण ही सांस्कृतिक शहर म्हणून जी काही आपली ओळख आहे ती ओळख वाढवण्याचं काम आपण सरांनी केलेलं आहे, तुम्ही आम्ही सगळ्यांनी जवळून बघितलेलं आहे. ग्रामीण भागासाठी सरांची कामं बघितली तर जिथं पाण्याचं दुर्भिक्ष आहे त्या भागामध्ये पाण्याचं कायमस्वरूपी तिथं तोडगा निघावा म्हणून पाझर तलाव असतील, छोटी धरणं असतील, त्या छोट्या बंधाऱ्यांवर भर देऊन त्याचे अधिकचे बंधारे मंजूर करून घेऊन तिथं भविष्यात दोन चार वर्षामध्ये त्याचा रिझल्ट आपल्याला बघायला मिळेल. आणि हे करण्यासाठी प्रयोग म्हणून त्यांनी स्वतःच्या कॉलेजला स्वखर्चानं जे चेन ऑफ बंधारा केली म्हणजे बंधाऱ्याची साखळी केली, त्या साखळीतून त्यांना जो रिझल्ट मिळाला त्या रिझल्टचं रिझल्टचं अनुकरण करून वेगवेगळ्या ठिकाणी पाझर तलावात मोठ्या प्रमाणामध्ये त्यांची कामं चालू असलेली आपल्याला सगळ्यांना बघायला मिळत आहेत. आणि अशा या विकसनशील असलेल्या नेतृत्वाला, अशा या विकासाच्या दृष्टीनं काम करणाऱ्या नेतृत्वाला, कुठल्याही टक्केवारीला टक्केवारीचा लवलेश नसणाऱ्या आमदारांना परत निवडून देण्यासाठी जनता सज्ज झालेली आहे. मी कार्यकर्त्यांना माझं आवाहन करेन की लोक ही मतं टाकणारच आहेत, आपल्याला त्या लोकांच्या मतं टाकण्याच्या कार्याला फक्त भोई म्हणून त्यांना साथ द्यायची आहे व आपण ती मतं टाकून घेऊन सरांना अधिकच्या मागच्या वेळेपेक्षा जास्तीच्या लीडनं आपल्याला निवडून आणायचं आहे व आपली जनता ही विकासाच्या पाठीमागे आहे हे परत एकदा सिद्ध करायचं आहे. एवढं मी तुम्हाला सगळ्यांना आवाहन करतो व माझे दोन शब्द थांबवतो.